विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झाली असून भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे आमदार शांताराम मोरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गटाच्या युवासेना पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, उपनेते प्रकाश पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसेना पदाधिकारी, युवासेना कार्यकर्ते उपस्थित होते.
म्हणजे आजचा जो ग- कार्यक्रम आहे युवा सेना अ, शिवसेना जो अ, पूर्वेश सरनाईक आणि त्यांचा जो महाराष्ट्रभर दौरा आहे, अ, त्या दौऱ्याची सुरुवात आज भिवंडी ग्रामीणच्या अ, मतदारसंघातून अ, सुरुवात केलेली आहे. आणि अ, हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश एकच आहे का बऱ्याच अ, दिवसापासून किंवा बऱ्याच व- वर्षापासून, दोन तीन एक दोन वर्षापासून अ, कधी अ, एवढा मोठा आपण कार्यक्रम केला नव्हता आणि अ, युवा सेनेच्या माध्यमातून आपण हा कार्यक्रम या ठिकाणी अ, विधानसभेच्या ते इलेक्शन आहे, म्हणजे आता आचारसंहिता संहिता कधीही लागू शकते. आणि युवा सेनेला चार्ज करण्यासाठी हा युवा सेनेचा जो मेळावा आहे या ठिकाणी आपण अ, भरवला आणि अ, बऱ्यापैकी म्हणजे चांगल्या मा संख्येने या ठिकाणी युवा सैनिक आणि शिवसैनिक उत्साह खूप चांगला आहे.
काय उत्साह दिसतो ते?
म्हणजे अ, एवढ्या वर्षाची अ, पडलेली मरगळ जी आहे ती आपल्या या कार्यक्रमामध्ये सर्वांना दिसून आली आणि सर्व युवा सैनिक असतील, शिवसैनिक असतील, या सभेच्या नंतर सर्व कामाला लागतील आणि पुढची जी विधानसभा आहे दोन हजार चोवीसची ती पुन्हा एकदा आपल्या भिवंडी ग्रामीणवर भगवा फडकवण्याची अ, ही नांदी आहे असं समजलं तर काही गैर नाही.